हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज भरायचं आहे दोन महिन्याचं राशन. तर आम्ही असं दोन महिन्याचं राशन एकाच दिवशी भरतो, कारण आमच्या इथनं डीमार्ट खूप लांब आम्हाला आहे, त्यामुळे आम्हाला दोन महिन्याचं राशन आम्ही एकदाच भरत असतो. तर त्याचीच सगळी ही आज लगबग होती. पटापट स्वयंपाक आवरून घेतला, पूर्ण जे आपलं दिवसभराचं कामं असतात ते आवरून घेतले, निघालो आम्ही डीमार्टला. चला डीमार्टमध्ये आज संक्रांतीसाठी काय काय स्पेशल आहे तेच मला आज तुम्हाला इथे दाखवायचं आहे. तर चला पोचलो आहोत आपण डीमार्टमध्ये आणि राशन पण भरायचं आहे आणि स्पेशली तुमच्यासाठी संक्रांतीसाठी आपण काय काय वाणाला देऊ शकतो ते देखील खूप ऑप्शन इथे अवेलेबल आहेत. तर अगोदर आम्ही जे आपलं रोजचा महिन्याभराचा जो किराणा असतो की नाही ते आम्ही ब घेतला आहे. आणि ते बघा त्या माझ्या दोन लाडूल्या आहेत आणि त्यांचे पप्पा हे इथे टाईमपास करत आहेत. तर घेतलं आम्ही बरंच काही आहे, ते एवढं सगळं मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण मग ब्लॉग पण खूप मोठा झाला असता. चला टॉपिकवर येऊया. तर बघा बऱ्याच अशा हँगिंग्स वगैरे आहेत इथे, तुम्ही म्हणजे खूप असे ऑप्शन इथे तुम्हाला मिळतील. आणि हे बघा हे खूप मला इतके आवडले होते ना हे म्हणजे फ्लॉवर पॉट, पण घेऊ शकले नव्हते कारण खूप राशन आम्हाला भरायचं होतं, कारण आम्हाला दोन महिन्याचं एकदाच भरावं लागतं. तर बघा असे कॉफी मग पण खूप खूप छान ऑप्शन आहेत. आणि ही बघा ही एक मला तुम्हाला दाखवायचं आहे की ह्याच्यामध्ये जे आपण फ्रूट्स ठेवू शकतो, ब्रेड वगैरे, मस्त ऑप्शन आहे. हे देखील खूप तुम्ही वाणाला म्हणजे देऊ शकतात, हे देखील खूप छान ऑप्शन आहे. तर बघा एक वेळेस विजिट करा डीमार्टला, तिथे तुम्हाला खूप सारे ऑप्शन मिळतील. मला देखील खूप हे बघा हे खूप युनिक असं होतं, पहिल्यांदाच बघितलं होतं हे डीमार्टमध्ये. हे देखील हँगिंग आहे, हे देखील तुम्ही देऊ शकता. काहीतरी नवीन म्हणजे दरवर्षी आपण तेच तेच वाणाला देतो की नाही, तर काहीतरी नवीन पण आपण बघितलं पाहिजे आणि दिलं पाहिजे. आपल्याला देखील छान वाटतं आणि घेणाऱ्याला देखील छान वाटतं, वाव काहीतरी नवीन आपल्याला दिलेलं आहे. तर बाऊल वगैरे असे खूप प्लेट्स वगैरे अशा खूप छान होत्या. मला प्रत्येक असं बघितल्यानंतर असं वाटत होतं की मी घ्यावं, पण नको, कारण तुम्हाला माहिती आहे डीमार्टमध्ये आल्यानंतर काहीतरी एक्स्ट्राची शॉपिंग होतीच. पण ही बघा ही प्लेट आहे ना, ती मला खूप आवडली होती, त्यामुळे मी ही एक घेतली. कसं बसं माझ्या आहोंला म्हटलं की एकच घेऊ द्या फक्त, <laughs> तर ही अशी मी एक प्लेट घेतली होती. की बाऊल वगैरे मी काही घेतलं नाही कारण मग एक्स्ट्राचा खर्च होतो. बेडशीटचे वगैरे खूप मस्त ऑप्शन डीमार्टमध्ये आहेत बरं का, आणि खूप रिजनेबल प्राईजमध्ये असतात. असे व्हिडिओ काही तुम्ही बघितले असाल की डीमार्टमध्ये म्हणतात की की एक्स्ट्रा आपल्याकडनं घेतलं जातं, पण मला तरी असं काही वाटत नाही. तुम्हाला जर का असं वाटत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा बरं का. मस्त असे बेडशीट पण वगैरे बघा, हे बघा, हे मुलांना जेव्हा आपण खाली सोडतो की नाही तो मॅट असतो, तो देखील खूप छान क्वालिटीमध्ये होता. आणि हे लहान मुलांचे पण खूप मस्त ब्लँकेट इथे ऑप्शन आहेत आणि मोठ्यांचे पण मस्त आणि कलर पण आणि व्हरायटी पण तुम्हाला भरपूर असे इथे मिळतील. तर बघा असे खूप सारे. आणि हे बघा, हे खूप मोठे मोठे आपले ब्लँकेट जे असतात की नाही थंडीचे, ते देखील इथे खूप सारे ऑप्शन आहेत. आणि नवीन वर्षासाठी लागणारं आपलं दिनदर्शिका ती देखील मी इथे घेतली होती. आणि तुम्ही कुठली दिनदर्शिका घेतात कमेंटमध्ये सांगा बरं का. मी काल निर्णयच घे घेत असते, तुम्ही कुठली यूज करतात. तर बघा बघू शकता नवीन वर्षासाठी कॅलेंडर देखील मी घेतलं. आणि ही बघा, ही एक मला प्लेट खूप आवडली होती. तेच मग मी माझ्या सासूबाईंना दोन ऑप्शन देणार होते. एक ती जे मी ग्रीन कलरची घेतलेली आहे ना केळीच्या पानाची, ती एक आहे आणि स्टीलची एक आहे. तर आमच्या इथे स्टीलचे भरपूर भांडे आहेत, तर काय माहिती सासूबाईंना आवडते की नाही आवडते. तर अशा भरपूर भांड्यांमध्ये देखील खूप मस्त ऑप्शन इथे आहेत. मी प्रत्येक वेळेस आले ना काही ना काही भांड्यांमध्ये देखील इथनं घेऊन जात असते. तर हेच आहे मायनस पॉईंट आपल्यासाठी की आपण डीमार्टमध्ये गे गेलो ना की ग्रोसरी घेण्याच्या ऐवजी आपण कपडे घेतो, तेच आहे की म्हणजे एक्स्ट्राचा खर्च होतो, भांडी घेतो आणि काही एक नाही आहे तिथे की आपल्याला आवडणार नाही. एकाच ठिकाणी बऱ्याच साऱ्या अशा गोष्टी आहेत की आपण त्या घेऊ शकतो. बघा किती मस्त. आणि लंच बॉक्स आणि वॉटर बॉटल, ते तर मी प्रत्येक दोन महिन्यानंतर एक तरी घेतच असते, त्यामुळे एक्स्ट्राचा खर्च होतो. तर प्लीज असं काही करू नका. मी पण आता शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा आता संक्रांत आहे, तर तीळ देखील इथे छान मस्त चांगल्या क्वालिटीचे होते आणि प्राईस पण रिझनेबल अशी मला वाटली. तर हा एक पडदा मी घेतलेला आहे एक्स्ट्राचा आणि ही एक प्लेट बरं का एक्स्ट्राची घेतलेली आहे, बाकी मी काहीच एक्स्ट्राचं घेतलेलं नाही. तो पडदा मी तुम्हाला नक्की घरात जेव्हा लावेल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. दीडशे रुपयांमध्येच भेटला आहे, एकशे एकोणचाळीस नाही एकोणपन्नास रुपयामध्ये भेटला आहे. पण क्वालिटी खरंच खूप छान आहे आणि त्याची हाईट देखील खूप छान आहे. सात सात मीटर अशी त्याची उंची आहे. तर बघा मी एक मेन गोष्ट विसरली होती, ते म्हणजे रूम फ्रेशनर. बिलिंग काउंटरवर गेल्यानंतर परत आले आणि रूम फ्रेशनर घेतलं, कारण ह्याची मला खरंच खूप गरज लागते.
आणि ह्या बघा, ह्या ह्याला काय म्हणतात मला माहिती नाही, मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. ते देखील मला खूप आवडतं, कारण कपाटमध्ये आणि बाथरूममध्ये ठेवायला देखील खूप छान असतं. तर बघा अरे डीमार्टमध्ये तुम्ही जात असाल तर तुम्हाला माहितीच असेल की तिथे सॉफ्टी खूप छान मिळते. सॉफ्टी आणि पॉपकॉर्न हे आम्ही आवर्जून घेतच असतो न चुकता. तो पॉपकॉर्नचा फ्लेवर, तीन प्रकारचे फ्लेवर आहेत. तुमचा कुठला फ्लेवर आहे आवडीचा आहे कमेंट करून सांगा. तर असं मिक्स कॉम्बिनेशन आईस्क्रीमचं मी इथे घेतलं होतं. सगळ्यांसाठी पॉपकॉर्न आणि सॉफ्टीज इथे घेतल्या होत्या. तेच सगळेजण इथे एन्जॉय करत होते. आणि खरंच तुम्हाला जर संक्रांतीसाठी वाणाचं काही घ्यायचं असेल ना तर डीमार्टमध्ये खरं खूप छान ऑप्शन आहे. तर असं झालं होतं आमचं सर्व काही घेऊन. दोन महिन्याचं आम्ही राशन एकच वेळ एकदाच भरून घेत असतो. मग प्र दुसऱ्या दुसऱ्या महिन्यामध्ये मग परत आम्हाला जावं लागतं, कारण डिस्टन्स खूप लांब आहे आमच्या घरापासून डीमार्टचा. तर बघा असं आम्ही केला आजचा दिवस एन्जॉय. बघा या माझ्या दोन लाडोल्या खूप कार्टून आहेत खरंच. तर चला नंतर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तर बघा रिक्षाची पण खूप इथे वेटिंग असते, तर त्याच लाईनमध्ये आम्ही इथे उभं होतो. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग प्लीज कमेंट करून सांगा. आणि आईंना आणि सर्वांना आम्ही रिक्षामध्ये बसून दिलं आणि आम्ही तिघंजणं निघालो बाईकने. आणि हा आणला होता आम्ही नाश्ता. तर कसा वाटला ब्लॉग? चला तर भेटूया एका नं नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.